नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत Suvarna Mejwani Vlogsमध्ये लसूणी पालक पनीरची रेसिपी. अगदी रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी आहे आणि आपण ती अगदी घरी बनवून बघणार आहोत आणि तेही सोप्या पद्धतीने. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. जशी आपण पालक पनीर रेस्टॉरंटमध्ये बोटं चाकून चाकून खात असतो, त्याही दुप्पटीने त्याची चव आज आपण घरी वाढवणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर एकीकडे मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता पाणीमध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे. आता यामध्ये मी घालत आहे पालक. पालक चांगल्यापैकी अशी स्वच्छ अशी साफ करून घ्यायची, धुवून घ्यायची आणि मग त्यामध्ये पालकही घालायची आहे. पालकला चांगले अशी एक उकड काढून घ्यायची आहे. मस्तपैकी आपण त्याला अशी उकड काढून झाल्यानंतर त्याला आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये काढून झाल्यावर त्याचा कलर हा तसाच टवटवीत राहावा यासाठी आपण त्यावरती घालायचं हे थंड पाणी, म्हणजेच आपलं जे नॉर्मल पाणी असतं ते आपण त्यावरती घालायचं आहे. तर आता बघू शकता आपण एकीकडे मी चाळणीमध्ये जी आपली पालक होती बॉईल केलेली ती काढून घेत आहे. बॉईल केलेली पालक थंड होईस तोपर्यंत एकीकडे आपण गॅसवर कढई चढवून घेतलेली आहे. आता आपण इथे घेणार आहोत पनीर. तर इथे मी अर्धा किलोच्या आसपास पनीर घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण आपल्या हिशोबाने म्हणजेच आपल्याला आवडतील अशा शेपमध्ये किंवा स्क्वेअर शेपमध्ये आपण इथे त्या पनीरचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता मी ते पनीर कट करत असताना थोडे मोठे मोठे त्याचे पीस ठेवलेले आहेत. जर का तुम्हाला त्यामध्ये अजून छोटे पीस करायचे असतील तर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पनीरचे हे पीस करून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये मी घालत आहे तेल. तर या तेलामध्येच मी पनीर देखील व्यवस्थित असं थोडंसं गोल्डन असं फ्राय करून घेणार आहे आणि त्यातच मी परत भाजीला फोडणी देखील देणार आहे. तर त्यामुळे मी अगोदरच त्यामध्ये दोन पळी असं तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पनीर टाकून द्यायचं आहे. पनीर टाकून झाल्यानंतर आता मध्ये मध्ये त्याला चमच्याच्या सहाय्याने असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून पनीर एका जागी बसायला नको, चटकायला नको आणि खूपच लालसर अशी त्याच्यावरती चट्टे पडायला नको म्हणून. पनीर एकीकडे फ्राय होत असताना मी एकीकडे टोमॅटो देखील चिरून घेत आहे. तर टोमॅटो आता आपण इथे व्यवस्थित असे त्याचे असे पीसेस करून घ्यायचे आणि मग आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी प्युरी करून घ्यायची. जर का तुमच्याकडे टोमॅटो अवेलेबल नसतील किंवा तुम्हाला टोमॅटो घालायचे नसतील तर या जागी तुम्ही एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे तुम्ही इथे दह्याचा वापर देखील करू शकता. तर इथे आपलं जे पनीर होतं ते मी एका भांड्यात काढून घेत आहे. तर जर का तुमचं पनीर देखील पालक पनीरमध्ये असं खूपच असं कडक तुम्हाला रब्बरसारखं लागत असेल आणि तुम्हाला तसं नको हवं असेल तर एक मेन गोष्ट करायची आहे, ज्या वेळेस आपण पनीर हे तळून घेत असतो, तळून झाल्यानंतर ते पनीर लगेच आपण पाण्यामध्ये घालायचे, जेणेकरून स्पंजी असं आपलं जसं स्टार्टिंगला सुरुवातीला पनीर असतं तसंच पनीर आपल्याला भाजीमध्ये देखील मिळेल म्हणून. तर एकीकडे मी जे तेल होतं आपल्या कढईमध्ये पनीर फ्राय केलेलं त्या कढईमध्येच मी थोडीशी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा मी त्यामध्ये घातलेला आहे. कांदा आपल्याला चांगल्यापैकी असा मऊसूत असा परतून घ्यायचा आहे त्यामध्ये.
जेणेकरून त्यामध्ये कांदा असा कच्चा वगैरे राहणार नाही. आता एकीकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपले टोमॅटो होते ते टोमॅटो आपण त्यामध्ये त्याची प्युरी बनवून घेणार आहोत. तर प्युरी बनवून झाल्यानंतर इथे आपण एकीकडे अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. एक चमचा मी इथे अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही या जागी लसूण हा ठेचून देखील घालू शकता. तर इथे आपला जो काही अद्रक लसूण टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलेला आहे आपण कांदा. आता त्यामध्ये आपण लागणारे मसाले घालणार आहोत. तर मी थोडीशी हळद पावडर, दोन चमचे मी इथे लाल चटणी पावडरचा वापर केलेला आहे आणि थोडासा असा गरम मसाला वापरलेला आहे. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. जशी तुम्हाला तिखट, कमी तिखट किंवा जास्ती स्पायसी तुम्हाला इथे पालक पनीर हवी असेल तर तुम्ही थोड्याशा चटणीचा वापर देखील जास्तीचा असा करू शकता. तर व्यवस्थित असे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. आत्ता आपण त्यामध्ये घालणार आहोत जी की आपण टोमॅटोची प्युरी केलेली होती ती आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता व्यवस्थित ही प्युरी त्यामध्ये टाकून झाल्यानंतर सगळे मसाले त्या प्युरीमध्ये आपण असे मिसळून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आहेत. बघू शकता आपण कांदा देखील आपला इथे मऊसूद झालेला आहे आणि व्यवस्थित सगळे मसाले आपण इथे एकजीव करून घेतलेले आहेत त्या प्युरीमध्ये. तर आत्ता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही सुरुवातीला कांदा शिजवत असताना जरी घातलं तरी चालतं आणि नंतरनी जरी घातलं तरी चालेल, जेणेकरून तुम्ही अगोदर जर कांदा शिजवत असताना जर तुम्ही मीठ घातलं तर कांदा लवकर शिजतो, म्हणून तुम्ही अगोदर सुरुवातीला देखील मीठ घालू शकता. तर इथे मी जी काही आपली पालक होती गार झालेली ती देखील मी या मिक्सर ग्राइंडरमध्ये व्यवस्थित अशी त्याची प्युरी बनवून घेत आहे. प्युरी बनवत असताना त्यामध्ये आपण टाकायचं आहे दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा आणि काही थोडेसे लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या ह्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर वाटत असेल तर टाकू शकता आणि जर का तुम्हाला इच्छा नसेल तर तुम्ही त्या स्किप देखील करू शकता. एकीकडे आपला मसाला देखील व्यवस्थित तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण वाटलेली पालकची प्युरी देखील त्यामध्ये टाकून दिलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. जर का तुम्हाला ही जी ग्रेव्ही आहे पालकची ती जर का तुम्हाला इथे खूपच घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी देखील ॲड करू शकता, नाहीतर तुम्ही इथे दुधाचा देखील वापर करू शकता. आणि जर का तुम्हाला इथे दूध नसेल वापरायचं तर तुम्ही दह्याचा देखील इथे वापर करू शकता. तर इथे आपली जी प्युरी होती म्हणजे सॉरी जी ग्रेव्ही होती ती व्यवस्थित अशी बनून तयार झालेली आहे. आत्ता त्यामध्ये आपण जे पनीर आपण फ्राय करून त्या पाण्यामध्ये टाकलेलं होतं त्यातून आपण ते पनीर काढून परत पालक पनीरमध्ये टाकून घेत आहोत. आता व्यवस्थित आपण हे पनीर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये हे पनीर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली पालक पनीर ही ऑलमोस्ट बनून तयार झालेली आहे. तर आत्ता आपण यामध्ये जे काही आपण लसुणी पालकचा उल्लेख केलेला आहे तर त्याला आपण आता लसुणी पालकचा तडका देणार आहोत, म्हणजेच लसणाचा आपण इथे तडका देणार आहोत.
तर इथे पालक पनीरमध्ये थोडंसं मीठ कमी असल्यामुळे मी त्यामध्ये परत मीठ असं ॲड करून घेतलेलं आहे थोडंसं आणि व्यवस्थित भाजी अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर रेस्टॉरंट स्टाईल ट्विस्ट देण्यासाठी इथे मी घातलेला आहे पनीरचा तुकडा, तोही किसून, जेणेकरून वाटणारच नाही ही भाजी आपण घरी बनवलेली आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपली ही भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर आत्ता यामध्ये आपण जर का तुमच्याकडे बटर असेल तर ते तुम्ही यामध्ये एक चम्मच घालू शकता, जर नसेल तर त्यामध्ये तुम्ही एक चमचा घीचा देखील वापर करू शकता. तर इथे आपली पालक पनीर ही बनवून तयार झालेली आहे. आता एका एकीकडे मी एका पॅनमध्ये एक चमचा बटर असं त्यामध्ये गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये मी चांगल्या प्रमाणात असा भरपूर असा लसूण हा चिरून त्यामध्ये घातलेला आहे. दोन आप दोन तीन आपल्या लाल मिरच्या ज्या असतात त्या देखील घातलेल्या आहेत आणि त्याचा तडका मी इथे पालक पनीरवरती दिलेला आहे. तर बघू शकता आपण अतिशय सुंदर अशी आपली ही रेस्टॉरंट स्टाईल लसुनी पालक पनीर बनवून तयार झालेली आहे. तर घरीच तुम्ही अशी पालक पनीर बनवू शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की फीडबॅकमध्ये मला कळवायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा घरी, जेणेकरून तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जायची गरज पडणार नाही.